पात्र वनहक्क दावेदारावर जीवघेणा हल्ला, दहशत माजवणाऱ्या वनपाल बेडसे यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा व या मागणीचे निवेदन सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर RT Gavit, Ramsingh Gavit, Ranjit Gavit, Sheetal Gavit, Dilip Gavit, Vikram Gavit, Rajesh Gavit, Jalamsingh Gavit, Uttam Gavit, Prabhakar Gavit, Hiraman Mahale यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सह्या केल्यात. निवेदनावरील विषय असा: वरील विषयानुसार निवेदन सादर करतो की मौजे खोलविहीर येथील रहिवासी व सत्यशोधकचे ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड करणसिंग रडत्या कोकणी हे पिढ्यानपिढ्या वन जमिनी कसून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवितात. आदिवासी वनहक्क कायदा 2006, नियम 2008 व सुधारित अधिनियम 2012 अंतर्गत मिळालेल्या वनपट्टा शेतात दिनांक 22/6/2025 रोजी रात्री 10 ते 10 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान शेतीची मशागत करीत असताना चिंचपाडा वनक्षेत्रातील गुंड प्रवृत्तीचे वनपाल सुजित आत्माराम बेडसे व देवमन आवशा सूर्यवंशी, वनरक्षक वॉचमन अंकलेश बन्सीलाल गावित, श्रावण किशोर कोकणी सह 5 ते 6 वॉचमनांनी दारूच्या नशेत करणसिंग कोकणी याला "तुझ्या बापाची जमीन आहे का? कुणाच्या परवानगीने खोदतो मादरचोद कोकण्या?" आईवरून शिव्या देत बेडसे व सगळ्यांनी हातात असलेल्या काठ्यांनी मारहाण केली आहे. यात त्यांच्या पाय फ्रॅक्चर झाला. जेव्हा करणसिंग कोकणी खाली पडले तेव्हा गुंडांनी होश आला असताना स्वतःच्या गाडीचे काच गाड्या फोडून गुन्हा लपवण्यासाठी जबरदस्तीने करणसिंगला गाडीजवळ उभे करून फोटो काढण्यात आले. करणसिंग कोकणी नंदुरबार शासकीय दवाखान्यात उपचार घेऊन दिनांक 24/6/2025 रोजी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी गेले असता विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद न करता पूर्ण दिवसभर बसवून ठेवले. याच दिवशी वनपाल बेडसे यांनी करणसिंग कोकणीवर खोटा गुन्हा दाखल केला. गुंड प्रवृत्तीचे वनपाल बेडसे, वनरक्षकसह वॉचमननी नावली सह खोलविहीरमधील वनहक्क दावेदारांना दहशत निर्माण केली. प्रलंबित व वनपट्टाधारक शेतकऱ्यांच्या शेतात ट्रॅक्टरने नांगरटी करीत असताना ट्रॅक्टर चालकांना धमकावणे, शेतात बोरवेल करीत असताना बोरवेल मालकांना धमकावणे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे, दारू पिऊन खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन दहशत निर्माण करीत आहेत. तरी आपल्याला विनंती की सदर गुंड प्रवृत्तीच्या वनकर्मचाऱ्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा व आदिवासी वनहक्क कायद्याचा भंग केल्याबाबत गुन्हे ताबडतोब दाखल करीत आदिवासींना न्याय द्यावा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने दिनांक 5/7/2025 रोजी तीव्र आंदोलन पुकारण्यात येईल. यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी विसरवाडी पोलीस स्टेशन व वनखात्याची राहील.
अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं होतं. विषय हा होता की नवापूर तालुक्यात वनपट्टाधारक शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नांगरटी करत असताना धमकावणे, मारठोक करणे या प्रकारची दादागिरी वन खाते करीत आहे. 22 तारखेला एक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे 80 वर्षाचे, त्यांच्या करणसिंग कोकणी याच्यावर वन खात्याचे वनपाल बेडसे नावाचे आणि वाचमन असं 8 लोकांनी दारू पिऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्या हल्ला केल्यानंतर आजपर्यंत करणसिंग कोकणी हे दवाखान्यात ॲडमिट आहे. आम्ही त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पूर्ण दिवसभर बसून ठेवलं, परंतु गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. आज एक आठवडा उलटून सुद्धा विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आणि आमच्या विरोधात खोटा तक्रार, खोटा खोटा गुन्हा हा फॉरेस्टवाल्याने दाखल केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या गुंड प्रवृत्तीचे जे वनपाल आहेत बेडसे, त्यांच्यावर आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जी दहशत माजवली ते समाप्त व्हायला पाहिजे. दुसरं निवेदन हे होतं की नवापूर तालुक्यात सामूहिक हक्क जे मंजूर करण्यात आलेले आहे ते चुकीचे आहे. याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, कलेक्टर नाशिक, प्रत्येक ठिकाणी हे सांगितलं आहे की हे चुकीचे सामूहिक हक्क रद्द करा आणि वन हक्क समितीने प्रस्ताव पाठवलेला आहे ते प्रस्ताव मंजूर करा. कारण की या सामूहिक हक्कामध्ये वनपट्टाधारक शेतकरी आहेत, प्रलंबित शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल विचार केलेला नाही. जे क्षेत्र आहे ते सगळे क्षेत्र सामूहिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. यामुळे गावागावामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि याला कारणीभूत आहे हे वन खातं आहे, ते रद्द व्हायला पाहिजे. यासाठी हे आज आम्ही इथं आलेलो आहे. या 5 दिवसामध्ये जर काही हालचाल झाली नाही तर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास वन खात्याचे वनपाल बेडसे हे जबाबदार राहतील.